आज वंदे भारत ह्या गीताचं 150 दिवस पूर्ण होऊ लागले आणि त्या अनुषंगाने आपण जे आहे ते 5 ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये त्याचं आयोजन केलेलं होतं, त्याचं साजरा केलेला होता. त्यामध्ये आज कन्या प्रशाळा हिंगोली या ठिकाणी जे ग्राउंड आहे त्याच्यामध्ये आम्ही हे जे साजरा केलेलं आहे त्याचा आम्ही हिस्सा झाले आहोत. आणि खूप अभिनंदनाची गोष्ट आहे की आज 150 दिवस 150 वर्ष जे आहे ते याच्यावर झालेले आहे आणि त्याच्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो. थांबतो.
सर, आज किती शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता?
आज जवळपास आम्ही प्रत्येक शाळामध्ये 2-2 हजारची नमूद केलेली होती, परंतु आज या ठिकाणी जे आहे ते जवळपास 1000 एक विद्यार्थी जे आहे ते आलेले आहे. आमचं असंच होतं की प्रत्येक तालुका स्तरावर जे आहे ते प्रत्येक जी स्कूल्स आहेत त्याच्यामधून जे आहे ते विद्यार्थ्यांना यायला पाहिजे आणि ते आज सर्व या ठिकाणी आलेले आहे.
प्रत्येक शाळेमध्ये रोज गीत गाणं.
प्रत्येक शाळेमध्ये एक झिरो पिरियड असतो, झिरो पिरियडमध्ये ते गीत गायन असतो आणि आज जी जी काही शाळा आहे जी ओपन आहे त्याच्यामध्ये आपण ही ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे.